मर जाए हमको तुमसे.
पहाटेचे सव्वा पाच होत आहेत. आहोंनी एक राऊंड माझ्यासोबत वॉक केलं आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे त्यांचं हे असं रनिंग सुरू झालं. मी ना वॉक करत करत ब्रेकफास्टचा विचार करत होते. चला श्री गणेशाला नमस्कार करून आता ब्रेकफास्टला सुरुवात करूया. आणि आज पहिल्यांदाच एक वेगळ्या प्रकारचा मी ब्रेकफास्ट बनवणार आहे, अगदी इन्स्टंट बनणारा, बरे का. आणि हे जे दह्याचं भांडं आहे हे कुठून आणलंस ताई, बऱ्याच कॉमेंट आल्या, तर आमच्याच एरियातील एका शॉपमधून मी ते घेऊन आली आहे.
Okay Google, please play Atharva Sheersha.
All right, Atharva Shirsha by Suresh Wadkar. Playing on Spotify.
चपात्यांसाठी कणिक भिजायला ठेवली, ती भिजतीये तोपर्यंत म्हटलं आहोंचा ड्रेस इस्त्री करून देऊया. खूप दिवस झालं आपण आहोंचा ड्रेसच इस्त्री नाही केलेला. प्रॉमिस मात्र खूप मोठं मोठं केलं होतं मी त्यांना, एकदा मला हा स्टँड आणून द्या, रोज इस्त्री करून देईन मी तुम्हाला. खरं तर आदल्या दिवशी कपडे प्रेस असतील ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी खूप सारा वेळ मिळतो अगदी निवांत ब्रेकफास्ट करायला, गप्पा मारायला, एक्सरसाइजसाठी. तर चला ब्रेकफास्टमध्ये मी काय बनवते दाखवते. माझ्यासाठी तर आजची ही रेसिपी नवीनच आहे. तुमच्यापैकी कोणी ट्राय केली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगू शकता की ही तुम्हाला रेसिपी या अगोदर माहिती होती. कांद्याचा पराठा आहे आणि त्यामध्ये हे जे काही डाळं आहे म्हणजेच भाजलेली चणाडाळ असती तिची अशी पावडर करून घ्यायची आहे मिक्सरला. आणि कांद्यामध्ये लाल तिखट, मीठ, गरम मसाला जे काही आपल्याला आवडतील असे सारे पावडर मसाले, चाट मसालासुद्धा ॲड करू शकतो. आता माझा संपला आहे म्हणून मी नाही ॲड केला. खूप सारी कोथिंबीर आणि ती चण्याची पावडर, हिंगही ॲड केला मी, कारण मी आता सगळ्याच पदार्थांमध्ये हिंग वापरायला लागली आहे. तर हे असं जे काही स्टफिंग बनवलं आहे याचे मी आता पराठे बनवणार आहे. भाजीमध्ये भेंडीची भाजी मम्मीने मस्त भेंडी धुवून स्वच्छ पुसून चिरून दिलेली होती, आयती मी फोडणी घातली आहे. खूप कमीत कमी वेळेत आता माझा स्वयंपाक होतो. असं मदतीला कोणी असेल तर बरं वाटतं ना. चला, आणि ना हा असा पराठा कसा लागतोय याचीसुद्धा मला क्युरिओसिटी होती. पहिल्यांदा जेव्हा आपण एखादा पदार्थ बनवतो ना तेव्हा खरंच खूप उत्सुकता असते आपल्याला की आपल्याकडून तो कसा बनतोय आणि टेस्टसाठी तो कसा लागतोय. तर तुपामध्ये नेहमीप्रमाणे जसं की मी आलू पराठा वगैरे बनवते, शेंगदाण्याच्या पोळ्या बनवते, त्याच पद्धतीनं हा पराठा मी बनवला.
चण्याच्या डाळीमध्ये प्रोटीन असल्यामुळं अगदीच हा पराठा अनहेल्दी आहे असं म्हणता नाही येणार. हेल्दी ऑप्शनमध्येच हा येऊ शकतो. तर मला आता एक उत्तम इन्स्टंट बनणारा ब्रेकफास्ट सापडला, हा बनवत जाईन मी आता अधूनमधून. आणि हो, कांदा बारीक चिरून आपण यामध्ये टाकलेला असतो, त्यामुळे खूप पातळ हा पराठा नाही होत, थोडासा थोडासा जाडच आणि अगदी आलू पराठ्यासारखा दिसणारा, पण चवीला डिफरंट आणि पटकन बनणारा. दह्यासोबत हा एन्जॉय करायचा. काही ब्रेकफास्ट रेसिपीजसाठी आदल्या दिवशी आपल्याला पूर्वतयारी करावी लागते आणि रोजच ती पूर्वतयारी होते आपल्याकडून असं नाही. कधीकधी रात्री खूप कंटाळा आलेला असतो, झोप आलेली असते, इतर कामांमधून आपण विसरून गेलेलो असतो. तर अशा वेळेला सकाळी अगदी घाईच्या वेळेला, गडबडीच्या वेळेला हा पटकन बनणारा ब्रेकफास्ट छान आहे की नाही? तर तुम्ही नक्की ट्राय करा. बरा लागतोय, बरा नाही छानच लागतोय, आवडला सगळ्यांना. आहोंना तर काय काहीही करून दिलं मी तरी आवडतंच, कारण त्यांचं असं म्हणणं आहे बाहेरचं काही अनहेल्दी खाण्यापेक्षा किंवा दुसरं काही तयार बिस्किट, टोस्ट असं चहाला खाण्यापेक्षा हे जे काही तू बनवून देतीस ब्रेकफास्टमध्ये ते कधीही उत्तमच ना. मग ते त्यांच्या दृष्टीने एकच नंबर बनलेलं असतं. आणि हे असं घट्टसर दही.
कसं झालंय सांगाल?
एक नंबर.
ऐकलत? सांगितलं होतं ना मी तुम्हाला की दोन नंबर नसतोच यांच्या डिक्शनरीमध्ये, एकच नंबर असतं. कारण त्यांचं हेच म्हणणं असतं की तुम्ही इतकं कष्ट करून आम्हाला वेळच्या वेळी हे जे काही देता ना तेच आमच्यासाठी खूप आहे, म्हणूनच ते एक नंबर असतं. तर दोन ड्रायफ्रूटचे लाडू, आवळ्याचं लोणचं, चपाती, भेंडीची भाजी आणि खूप सारं काकडी आणि गाजरचं सॅलड. तर असा हा होता आजचा आहोंचा टिफिन. बरं, दही खूप छान लागतं माझ्याकडून असं तुमचं म्हणणं आहे आणि तू दाखवते कशा पद्धतीने लावते, तर आज रात्री म्हणजेच या व्हिडिओच्या शेवटी मी दाखवणार आहे की मी कशा पद्धतीनं दही लावते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, दुपारची वेळ आहे आता, चार सव्वा चार होत आलेत. मी आणि सासूबाई माझ्या बसलो आहोत आवळे घेऊन, कारण आवळ्याचं एक प्रकारचं लोणचं झालं आहे, पण दुसऱ्या प्रकारचं जे माझ्या मामीनं, मोठ्या मामीनं बनवलं होतं गावी, अगदी इन्स्टंटवालं, ते बनवायचं बाकी होतं. आणि आवळे असेच पडून होते फ्रीजमध्ये. मम्मी खूप वेळ सांगत होत्या मला, अगं ते खराब व्हायच्या अगोदर त्याचं लोणचं बनव. तर मी ते घेतलं फायनली बनवायला. आणि हो, अगदी या अशाच पद्धतीनं माझ्या मोठ्या मामीनं लोणचं बनवलं होतं. तुमच्यापैकी काही जणांनी विचारलंही होतं की रेसिपी शेअर कर म्हणून कॉमेंटही केली होती. तर मोहरी आणि जिरे असे हे कुटणीला मस्त मोठे मोठे वाटून घ्यायचे आहेत. आवळे स्वच्छ धुवून पुसून तुम्ही पाहिलं तर मी आणि माझ्या सासूबाईंनी त्याला छानपैकी कट मारून घेतले सगळीकडून. आणि त्यानंतर आता त्या आवळ्यामध्ये ही केलेली पावडर आपल्याला ॲड करायची आहे.
खूप कमीत कमी साहित्यामध्ये बनणारं हे आवळ्याचं लोणचं अगदीच टेस्टी लागतं. जे मी मागे बनवलं ना गोड आणि आंबटवालं, त्याला जास्त मटेरियल लागलं होतं, पण याला नाही. याला फक्त जिरे आणि मोहरी अशी बारीक करून टाकायची. आता यावर पुन्हा मीठ टाकायचं. मग तुम्ही साधं मीठ, सैंधव मीठ कोणतंही वापरू शकता. यानंतर मी यामध्ये ॲड केली हळद, हिंग पावडर आणि ब्लॅक पेपर पावडर. हे अशा पद्धतीनं केलेलं आवळ्याचं लोणचं बिना तेलाचं सुद्धा छान लागतं, पण मी यामध्ये थोडंसं तेल ॲड करणार आहे. खूप सारा लसूण या कडकडीत तेलामध्ये भाजून घेणार आहे. पण हे गरम गरम तेल या लोणच्यामध्ये ॲड करायचं नाही आहे आपल्याला, हे प्रॉपर थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच मसाला लावलेल्या या आवळ्यामध्ये ते ॲड करायचं आहे. चला आता आपण एक कोरियन मास्क बनवूया. खूप दिवसांपासून विचार करत होते हा मास्क बनवायचा. चिया सीड्स आहेतच घरी अवेलेबल, तर म्हटलं चला ट्राय करूया आणि दाखवूया की खरंच याचा रिझल्ट येतोय का. चिया सीड्स एक दोन टेबलस्पून आणि त्यामध्ये तेवढंच दूध ॲड करून मी ते एक तास ते दोन तासासाठी भिजायला ठेवलं. तोपर्यंत इकडे मस्त गरमागरम असा चहा करते आणि कितीही उन्हाळा असला तरी चहा हा हवाच. आम्ही ना सकाळी चहा घेत नाही ब्रेकफास्टनंतर, मोस्ट ऑफ the time घेत नाही, कारण दही वगैरे असतं ब्रेकफास्टमध्ये. मग चार पाच वाजता पुन्हा तलफ होते. मम्मींना विदाऊट शुगर आणि माझ्यासाठी नंतर मी थोडीशी साखर त्यामध्ये ॲड करते. आज थोडासा वेगळ्या पद्धतीने चहा करून बघितला, छान झाला होता. आणि हे बघा तेलही तोपर्यंत थंड झालं आहे. हे जे काही लसूण घातलेलं तेल होतं मस्त आवळ्यांमध्ये ॲड करायचं. खरं तर अजून थोडंसं तेल यामध्ये चाललं असतं, पण कमीत कमी तेलामध्ये बनवायचं होतं मला ते. खरं तर हे बिना तेलाचं सुद्धा चांगलं लागतं, पण आवळे खूप आहेत, ते टिकायला हवं म्हणून तेल आणि लसूण घालून मी त्याची टेस्ट थोडीशी वाढवली आहे. मोठ्या मामीनं माझ्या बनवताना अगदी एका वाटीचं बनवलं होतं इन्स्टंट, खूप टेस्टी झालं होतं ते. आणि त्यामध्ये तिने कोथिंबीर आणि अद्रकसुद्धा ॲड केलं होतं, कारण ते लगेच संपणारं होतं म्हणून. पण जेव्हा खूप दिवसांसाठी आपण ठेवणार हे लोणचं त्यावेळेला कोथिंबीर नको, हं? म्हणून मग मी ती स्किप केली. चला चहा रेडी आहे आणि लगेचच आता दुसऱ्या कामाला सुरुवात करूया.
हेअरकट केला आहे की नाही असं झालंय मला. मला ना खरंच सजेशन हवं आहे. मला असं वाटतंय आता आतून की हेअरकट केल्यासारखं वाटतच नाही आहे. थोडेसे पुढून ना अजून छोटे व्हायला हवे होते केस. सांगा मला नक्की कमेंट करून, कारण मी एक दोन दिवसात विचार करते की पुन्हा थोडेसे केस कट करावे.
होतं ना असं कधी कधी की वाटत असतं आतून, पण तो डिसिजन घेण्यापर्यंत पोहोचत नसतो आपण. आणि मी जेव्हा आहोंना विचारते ना की मी हेअरकट करू का, हा मला केल्यासारखं वाटत नाही आहे बिलकुल, तर ते नकोच म्हणतायत. मग मूड खराब होतो, म्हण मग असं वाटतं की जाऊ दे. आणि पुन्हा असं जेव्हा आरशात बघते ना मी, तेव्हा कळतं की यार इकडून पण असे छोटे केस नाही आहेत, इकडून पण छोटे नाही आहेत, हेअरकट तर काही वाटतच नाही. तर सांगा नक्की. आणि हो, सहा वाजून दहा मिनिटं होत आहेत. लोणचं पाहिलं तुम्ही की मी कशा पद्धतीनं साधं सुधं बनवलंय माझ्या मामीच्या स्टाईलचं. आणि कमेंट आली होती मला की ताई रेसिपी सांग त्याची, तर मी दाखवली आज, सांगितली सुद्धा. मस्त लता मंगेशकरची गाणी चालू आहेत. आणि मोबाईल एक्सचेंज केल्यामुळे एक प्रॉब्लेम झाला की माझा जो माईक आहे बोयाचा, तो आता आहोंच्या या फोनला, म्हणजे मी जो सध्या फोन वापरते त्या फोनला बसत नाहीये, त्यामुळे विदाऊट माईक बोलतीये मी. हे बघा, हे इतके केस आहेत. हे हे जे खाली एक्स्ट्राचे आहेत ना, हे थोडेसे हे कमी करून समोरून पण थोडेसे कमी करावे असं वाटतंय. मैत्रिणींनो, मला तुमच्या सजेशनची नितांत गरज आहे. अरे बापरे, सहा वाजून दहा मिनिटांनी आहो अनएक्सपेक्टेडली, आणि कॅमेरा चालू आहे. कसं काय?
आलं ना विपुलची गाडी.
मर जाए हमको तुमसे. अनएक्सपेक्टेडली आहो घरी आलेत, मला कळवलं सुद्धा नाही की मी इतक्या लवकर येतोय. आता चला, आहो ना कॉफी हवी असणार आहे, मला माहिती आहे असं जेव्हा ते लवकर येतात तेव्हा कॉफी हवी असते, बरोबर ना?
मग
आहो मनात ओळखले ना?
शंभर टक्के.
कशी वागते ना मी, अगदी नवीन नवीन लग्न झाल्यासारखी. काल जे काही मी कपडे अनबॉक्सिंग केले मिंत्रावरून आलेले, अजून एक बाकी आहे, ते डिले झालंय, बट जे काही आलंय ते मी अजून ट्राय नाही केलेलं. तर ते मी आता ना विचार केला होता की ट्राय करून दाखवावं, तोपर्यंत आता आहो आलेत, आहोंनाही दाखवते आणि तुम्हालाही दाखवते. बघूया की त्यामधलं काय ठेवून घेणार आहे, काय रिटर्न करावं लागणार आहे. हं? चला, वरंगा ब्रँडचा ड्रेस आहे हा. पॅन्ट तर इतकी परफेक्ट आली आहे ना. इथे ना थोडासा काखेमध्ये लूज आहे, तो करावा लागेल, बाकी ठीक आहे. या ड्रेसमध्ये मी ही पण ब्रा घालू शकते. आणि जी ट्यूब ब्रा असते आपण ऑफ शोल्डर ड्रेसमध्ये यूज करतो, म्हणजे माझ्याकडे आहे, मी ती यूज करते, ती घालायला हवी होती ॲक्च्युली, बट ठीक आहे चला. पण ड्रेस मात्र मस्त आहे, आवडला मला, मी ठेवून घेतेय. कसा वाटतोय नक्की सांगा हा कमेंट करून. मी टॅग करते, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता. कपडा अगदी चांगला आहे अगदी, आणि समरसाठी तर खूपच छान आहे.
चला आता बाकीचे बघूया काय कंडिशन आहे. आता ड्रेस तर काही नाही आहे, बट मी एक कार्गो मागवली आहे. रोडस्टरचीच कं रोडस्टर कंपनीचीच आहे, बट थोडीशी कॉस्टली आहे. यापूर्वी जी मागवली होती ना ती थोडीशी साडेपाचशे पाचशे नव्वद समथिंग काहीतरी प्राईसची होती. ती असाच कुठेतरी काही वर्कआउट वगैरे करताना इथल्या इथं निघालो आपण कुठे तर किंवा घरी घालायला म्हणून ती मी मागवली होती. तशा दोन मागवल्या होत्या, एक अजून यायचीच आहे, ब्लॅकवाली आलीच नाही, डिले झाली आहे तिची डिलिव्हरी. बट जी मी व्हाईट कलरची मागवली आहे बाराशे नव्वद तेराशे रुपये समथिंग प्राईज आहे, ती बघूया कशी आहे. कारण आहोंचं म्हणणं आहे की तुला ती हाईटला जास्त होणार आहे. आणि जॉकीचे काही शर्ट आहेत दोन, त्यातला एक कलर मला दिसताना वेगळा दिसला होता आणि तो रिसीव्ह होताना वेगळा रिसीव्ह झाला आहे. मला तो नको आहे तर तो मी रिटर्नला टाकणार आहे. बट व्हाईटवाला जो आहे तो व्यवस्थित बसतोय का किंवा कसा आहे फिटिंग जॉकीचं ते मला बघायचं आहे. चलो,
हे असे वेगळे वेगळे टॉप मी या कार्गोवरती घालून ट्राय करत होते. एक्झॅक्टली कुठला टॉप घालायचा हेच कळत नव्हतं आणि माझ्या हे लक्षात आल्यानंतर की माझ्याकडे या कार्गोवरती सूट होईल असा एकही टॉप नाही, म्हणजेच आता मला टॉपची खरेदी करावी लागणार आहे.
जॉकीचे जे काही मी टी शर्ट मागवलेत ना तर ते मला इतके काही फिटिंगला आवडले नाहीत आणि व्हाईट शर्टमधून तर पूर्णपणे आरपार दिसतंय, म्हणजे समोरचा शेप वगैरे अगदीच दिसतोय. तर मी ते दोन्ही जॉकीचे रिटर्न करते. आणि ही जी काही व्हाईट कार्गो आहे आणि जो ड्रेस दाखवला अगोदर ते दोन मी प्रोडक्ट ठेवून घेते आणि छान आहेत दोन्हीही, अगदी बिंदास्त घेऊ शकता.
सगळा दिवस अगदी सकाळपासून रात्री झोपेपर्यंत जर का खूप असा प्रोडक्टिव्ह गेला ना, खूप भारी वाटत असतं, अगदीच सॅटिस्फॅक्शन मिळत असतं. तसाच काहीसा हा आजचा दिवस होता. लगेचच मी स्वयंपाकाला लागली, आहोंना कॉफी वगैरे बनवून दिली आणि नंतर माझ्या लक्षात आलं की अरे यार ज्वारीचं पीठ संपलं आहे. मग सासूबाईंनी ज्वारीचं दळण केलं आणि आहोंनी लगेच ते ठेवूनही आले गिरणीत. पण आमच्याकडे ना आता हल्ली असं झालं आहे की गिरणीमध्ये सुद्धा टोकन सिस्टम आहे. टोकन दिलं जातं आणि मग एक तासांनी या असं सांगितलं जातं. मग आता एक तास एवढा वेळ तर वेट करणार नाही, मग जेवायला वेळ होईल म्हणून लगेचच कणिक मळून चपाती करते. गावाकडून आणलेल्या शेवग्याच्या शेंगा अजूनही आहेत आणि छान टिकल्याही फ्रीजमध्ये, तर तिचंच म्हणजेच शेवग्याच्या शेंगेचे आमटी बनवली आहे. असं होतं आजचं आमचं रात्रीचं जेवण. खरं तर दोन वेळेला चपाती नाही खाल्ली जात, पण काय करणार, आजच्या दिवशी ऑप्शन नव्हता, खावीच लागणार होती. चला दही कशा पद्धतीने लावतीये मी ते दाखवते. तर हे दह्याचं भांडं अडीचशे रुपयेमध्ये मी आमच्या एरियातील एका शॉपमधून हे घेऊन आली आहे. त्यामध्ये ऑलरेडी थोडंसं दही विरजनासाठी मी ठेवलेलं होतं, ते प्रॉपर मी हलवून घेतलं आणि कोमट दूध यामध्ये ॲड करायचं आहे. दूध जास्त कडकही नसावं आणि एकदम थंडही नसावं, प्रॉपर असं कोमट दूध हवं तरच दही छान लागतं. ते फक्त त्यामध्ये ॲड करायचं, पुन्हा ते विरजण प्रॉपर चमच्याने सारं एकजीव करून म्हणजे हलवून व्यवस्थित त्यामध्ये मिक्स झालं पाहिजे असं करून उभेला ठेवून द्यायचं. हे असं किचन ओट्यावरती मी ठेवून देते.
आता वेळ आहे जो काही मास्क आपण बनवण्यासाठी हे चिया सीड्स भिजवले होते ते पाहण्याची. ते इतके भिजून घट्ट झाले होते. मी पुन्हा त्यामध्ये वरून थोडंसं दूध ॲड केलं आणि आता हे मिक्सरला ब्लेंड करून घ्यायचं आहे. खूप सारे मी शॉर्ट्स व्हिडिओ पाहिले होते याचे आणि बऱ्यापैकी व्हायरल आहे हे कोरियन मास्क, म्हणून म्हटलं एकदा ट्राय नक्की करूया आपण. तर आता सगळे झोपलेत आणि मी मात्र रात्री दहा वाजता हा मास्क लावते. वेळच तितका झाला की मला अगोदर लावण्यासाठी ना वेळच नाही मिळाला, तुम्ही पाहिलं. तर बघूया की कशा पद्धतीनं लावताना तर हे खूप मला स्ट्रगल करावं लागलं बरं का, चिपकतच नव्हतं. कदाचित मी बहुतेक याला कमी ब्लेंड केलं, अजून मी याला मिक्सरला हलवायला हवं होतं. बरोबर तीस मिनिटं हे ठेवून द्यायचं आणि त्यानंतर धुवून घ्यायचं. फरक जाणवला का? तर हो, अगदीच स्किन स्मूथ झाली होती, बघू शकता तुम्ही, आणि ग्लोही आला होता. अधूनमधून ट्राय करायला काही हरकत नाही. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडं संपवते. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.